ट्रॅक्टर आणि प्रत्येक गटात.
ग्रामपंचायत सदस्य अतुलरावजी मगर, गौरव शेठ झुरुंगे, आत्मारामजी वाय.
मंडळी, बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ टाकलेला नाही, कारण काय झालं आता कुस्ती मैदान नाही, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला व्हिडिओच शिल्लक नाहीत आपल्याकडं. आणि वेगळं काय व्हिडिओ बनवावं, कन्सेप्ट पण म्हणजे असं हे नाही की मुलाखती घेत होतो आपण, पण आता असं पहिलंसारखं एवढं प्रतिसाद पब्लिकचं नाही, कारण मला वाटतं कुस्ती करणं थोडं पब्लिक मैदान नसल्यामुळं किंवा काही कारणामुळं थोडं पाठ फिरवलं, त्यामुळं आपण पण डिमोटिवेट झालो, त्यामुळं आपले व्हिडिओ कमी प्रमाणे येत आहेत. परंतु बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तुम्ही यावर्षी पंजाबला गेला नाही, पहलवान Sikandar Shaikh यांची कुस्त्या बघायला मिळत नाहीत, असं बऱ्याच जणांचं आहे. परंतु आपण यावर्षी गेलेलो नाही, त्यामुळं आपल्याला शक्य नाही झाले. पण जुने माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत, मी तो थोडं टाकण्याचा प्रयत्न करेन. अजून बरेचसे म्हणजे अगोदर टाकलेले आहेत, परंतु रिटेक आपण व्हिडिओ काही त्यातले मोजके कटकट करत व्हिडिओ करू किंवा त्याच्यावर विश्लेषण करू किंवा हे करू, हे व्हिडिओ टाकणार आहे मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहे तो बघा. आणि कारण असं आहे की आता अशी अवस्था झाली की RPM CPM यूट्यूबचं खूप ढासळलेलं आहे. आता जे यूट्यूब क्षेत्रात आहेत त्यांना RPM CPM काय माहीत असते. सध्या काय झालं आहे, यूट्यूबची पॉलिसी बदललेली आहे, त्यामुळं सगळे यूट्यूब क्षेत्रात म्हणजे RPM CPM हे खूप डाऊन झालेलं आहे सगळ्या ज्यांचं, आणि आपलंही तसंच झालेलं आहे. आता एखाद्या व्हिडिओला RPM 7, 5, 6 असं येतं आहे, म्हणजे 1000 व्ह्यूला जवळपास 10,000 व्ह्यू आलं तर 50 रुपये 60 रुपये मिळतात, 5-6 RPM म्हणला तर, किंवा खूप म्हणजे ते जे असते, त्यामुळं कधी कधी आपण जातोय ट्रॅव्हलिंग करतोय ते तेलाचं पण निघत नाही व्हिडिओतनं. त्यामुळं व्हिडिओ आपल्याला व्हिडिओसाठी जाणं आणि शूट करणं त्या गोष्टीला काही बंधनं आल्यामुळं आपण ते थोडं कमी केलेलं आहेत व्हिडिओ. पण शक्यता करून आपल्याकडे जे स्टॉक आहे, जुने व्हिडिओ आहेत, त्यावर नवीन नवीन काय तर आपण टाकण्याचा प्रयत्न करू. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कसं वाटतंय व्हिडिओ. पैलवान Sikandar Shaikh यांच्या ह्या दोन महत्त्वाच्या कुस्त्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची कुस्ती म्हणजे ही कुस्ती आहे, कारण ह्या कुस्तीनं पैलवान Sikandar Shaikh यांना महाराष्ट्र केसरी होण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. कारण संदीप मोठे आणि पैलवान Sikandar Shaikh ही प्रेक्षणीय आणि चांगली कुस्ती होईल, कदाचित धक्कादायक निकाल लागेल असं बऱ्याच जणांची हे होते, म्हणजे म्हणणं होतं, त्यांचं एक तर्क होता. परंतु हा कुस्तीचा व्हिडिओ तुम्ही बघताय शेवटपर्यंत तुम्हाला लक्षात येईल की एकही गुण पैलवान संदीप मोठे यांना पैलवान Sikandar Shaikh घेऊ दिलेला नाही.
पण नव्या दमाचा, नव्या ताकदीचा, अनेक कशा मातब्बर पैलवानावर विजय मिळवणारा, कारण बरेचसे कुस्त्या चांगले केले होते संदीप मोटेनं, त्यामुळं कदाचित असं धक्कादायक निकाल लागेल असं वाटत होतं, परंतु तसं झालेलं नाही. त्यामुळं पैलवान Sikandar Shaikh हे महाराष्ट्र केसरी होण्यासाठी निर्णायक कुस्ती म्हणून या कुस्तीकडे बघितलं जात आहे. आणि दुसरी कुस्ती म्हणजे पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यासोबत, कारण दोघांचंही गुणफलक सेम होतं, सारखं होतं. प्याशीवर विजय झालेला आहे, ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आता एक थोडा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला त्याच्यानंतर यावर आपण विश्लेषण करू पुढच्या व्हिडिओमध्ये.
2 कुस्तीचा गुणफलक.
हवेली कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक शशिकांतजी गायकवाड कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित, हार्दिक स्वागत.
सरपंचाचा इशारा.
कुंड सर. शुभम थोरात सुवर्ण पदकाचा मानकरी, राकेश तांबोळकर रौप्य पदकाचा मानकरी.
हा, ठीक ठीक. सरपंच सूचना देत आहेत. दोन्ही मल्ल एकमेकासमोर खड्या स्थितीमध्ये. पुन्हा एकदा संदीप मोटे यांचा पटाचा प्रयत्न उधळून लावत Sikandar शेखनं ताबा मिळवलाय. पुन्हा एकदा 2 गुण 0-4.
4 गुणाची कमाई सिकंदरची.
सरपंचांचा इशारा, कुस्ती मध्यावर खड्या स्थितीमध्ये चालू. पहिल्या फेरीत दोन दोन वेळा ताबा मिळवत Sikandar शेखनं भक्कम आघाडी घेतली आहे. पुन्हा एकदा तीच परिस्थिती, ताबा मिळत पुन्हा 2 गुणांची वसुली, 0-6. विजेतेपदाकडे अतिशय नियोजनबद्ध वाटचाल. कोणताही धोका न स्वीकारता आक्रमण करून समोरच्याचं आक्रमण थोपवून अतिशय.
हीच कुस्ती पैलवान Sikandar Shaikh यांना महाराष्ट्र केसरी होण्यासाठी निर्णायक ठरलेली आहे, कारण 6-0 असा गुणफलक होतं. पैलवान Sikandar Shaikh यांनी 6 गुण तर पैलवान संदीप मोटे 0 अशा गुणफलकांना हे विजय झालेले आहे आणि पैलवान Sikandar Shaikh हे या ठिकाणी विजय झाले. आणि त्याची पुढील कुस्ती हे पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यासोबत होती आणि ती पण कुस्ती निर्णायक झालेली आहे, खूप चांगली झालेली आहे. त्यामुळं आपण हे परत व्हिडिओ टाकत आहोत आणि थोडं विश्लेषण करत आहोत. आणि काय झालंय, मग दरवर्षी आपण गेले 2 वर्ष पंजाबमध्ये जात होतो, व्हिडिओ बनवत होतो, परंतु यावर्षी गेलेलो नाही आपण, कारण तिथं जाणं सोपं नाही, कारण भाषेचा प्रॉब्लेम येतोय, परत ट्रॅव्हलिंग करणं आणि तिकडले 7-7 वाजता जे आहेत महामंडळाचे बस ते बंद होतात आणि आपल्याला पंजाबी भाषा कळत नाही, कारण तिकडं मराठी हिंदी पण नसते, इंग्रजी पण नसते. एखाद्या गावाला जायचं असलं तर आपल्याला बसचे पाट्या पण कळत नाहीत. मग ते आपण काय करत होतो की गुगलवर ट्रान्सलेशन करत होतो पंजाबी भाषेचं आणि ते हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये येत होतं आणि अशा पद्धतीनं आपण ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. मला वाटते मागच्या वर्षी मी 10-15 दिवस होतो आणि त्याच्या अगोदर पण होतो. आणि यात काय होतंय की आपल्या भागातले पहलवान असतात, परंतु काही गोष्टीमुळं आपल्याला त्यांच्यासोबत जाता येत नाही, कारण त्यांचे एकीकडं कुस्त्या आणि आपण एकीकडं असतोय, त्यामुळे गोष्टीमुळं आपल्याला त्या जाता येत नाही. परंतु मागच्या वर्षी मी पहलवान दादा शेळके यांच्यासोबत 5-6 दिवस होतो, त्यामुळे पहलवान दादा शेळके यांच्या कुस्त्या तुम्हाला बरेचसे बघायला मिळाले आहेत. आणि पहलवान वेताळ शेळके एक चांगले गुणी पहलवान, त्यांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलं तिकडं, म्हणजे जाण्यासाठी त्यांच्या गाडीतनं आपण जात होतो. परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक संदेश आहे की त्या पहलवानांना पण, जे आपले पहलवान आहेत पंजाबमध्ये कुस्त्यासाठी जात असतात, ज्यावेळेस तुमचे महाराष्ट्रातील इतर पहलवान असो किंवा यूट्यूबर आमच्यासारखे येत असो, त्यावेळेस त्यांचं तुमचं सहकार्य असणं महत्त्वाचं आहे, कारण की तुमच्यासाठी ते येत असतात तिथं व्हिडिओ करण्यासाठी, महाराष्ट्राच्या लोकांना दाखवण्यासाठी. तर तुम्ही त्यांना तुमच्या गाडीतनं नेलं पाहिजे, आणलं पाहिजे, त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था केली पाहिजे, कारण की तुमच्यासाठी येत असतात ते. कारण हा व्हिडिओ कुठेही बनवू शकतात, परंतु विशिष्ट पहलवानासाठी आपण जात असतो तर त्यावेळेस त्या पहलवानाचं सहकार्य मिळणं फार गरजेचं आहे. आणि आपण त्यामुळेच या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो की आपण तिथं गेलेलो नाही, कारण अनेक गोष्टींना आपल्याला सामना करावा लागला, समस्या आल्या नसता यावर्षी पण मी त्या ठिकाणी गेलो असतो आणि हेच कारण आहे की मी तिथं जाऊ शकलो नाही. तरी पण आपण महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा कुस्त्या आपण कव्हरेज करत असतो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. परंतु बऱ्याचसा दिवस झाला आपण आता थोडं कमी केलेला आहे व्हिडिओ, हे कारण सांगितलेलं आहे. तरी पण परत एकदा आपण मैदानं चालू झालं की त्याच जोमाने त्याच नव्या शक्तीनं आपण परत कामाला लागू आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. पहलवान Sikandar Shaikh यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. पंजाब, हरियाणा, दिल्ली असो, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, साहजिकच त्यांच्याबद्दल कमेंट्स येत असतात की सर पहलवान Sikandar Shaikh यांची आज कुस्ती कुठं आहे, उद्या कुस्ती कुठं आहे, आणि मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं आपण अपडेट देत होतो त्या पद्धतीनं देत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं आपण नसल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण अपडेट वगैरे ह्या गोष्टी दाखवत नाहीत किंवा व्हिडिओ बनवत नाही. परंतु चला म्हणलं या प्रेक्षकांची खूप इच्छा आहे तर पहलवान Sikandar Shaikh यांच्या कुस्त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करू म्हणून काही जुने व्हिडिओ आहेत जे की महाराष्ट्र केसरी आहे, ते 2023 आहे आणि त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे आपण तुम्हाला दाखवत आहोत. आणि पहलवान महाराष्ट्र केसरी याच स्पर्धेमध्ये ठरलेले आहेत, त्यामुळं ह्या कुस्त्या निर्णायक आहेत आणि अविस्मरणीय आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे डेटा जो यूट्यूबवर असतोय, कारण या पहलवानांना किंवा सगळ्या प्रेक्षकांना ह्या गोष्टीचा आत्ता जाणीव होत नाही, परंतु 10-20 किंवा 50 वर्षानंतर ज्यावेळेस हे व्हिडिओ बघत असतात त्यावेळेस या व्हिडिओचे आठवणीचे महत्त्व पटत असते. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये सेव्ह असावं, यूट्यूबवर परत परत बघायला मिळावं, जुन्या आठवणी आहेत जे की जुने व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला खूप चांगले वाटतात, त्यामुळे हे आपण अपलोड करत असतो. आणि पहलवान पृथ्वीराज मोहळा आणि पहलवान Sikandar Shaikh ही निर्णायक कुस्ती होती, खूप चांगली कुस्ती झालेली आहे.
आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ छत्रसाल आखाडा दिल्ली या ठिकाणी सराव करत होते, मैदानी कुस्त्या देत नव्हत्या, त्यामुळं निर्णायक कुस्ती कदाचित होईल आणि धक्कादायक निकाल लागल असं वाटत होतं, परंतु काटावर पास असं पैलवान Sikandar Shaikh यांचं झालेलं आहे.
आणि पुन्हा
कारण दोघांचे गुणफलक सारखं होतं, एक एक गुण काहीतरी होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून स्कोरबोर्ड दिसतंय आणि फक्त पॅसिव्हवर पैलवान Sikandar Shaikh विजयी झालेले आहेत. आणि परंतु ही कुस्ती पैलवान Sikandar Shaikh यांना महाराष्ट्र केसरी करण्यासाठी सहाय्य झाली, कारण ह्या संदीप मोठे आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ हे दोन मातीतल्या कुस्त्या होत्या, मॅटवरनं पैलवान शिवराज राक्षे होते, परंतु ह्या कुस्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे. जर पैलवान पृथ्वीराज मोहोळ जर पैलवान Sikandar Shaikh यांचा रथ जर अडवला असता या ठिकाणी, तर कदाचित निकाल वेगळा बघायला मिळाला असता.
आणि शांततेमध्ये स्पर्धा चालू आहे. सबंध जगभरामध्ये महाखेल युट्यूब माध्यमातून ही कुस्ती स्पर्धा लाईव्ह दाखवली जाते.
शिवराज राक्षे किंवा पृथ्वीराज मोहोळ या दोघांपैकी महाराष्ट्र केसरी झाले असते, परंतु नशीबवान असं की कष्ट मेहनत जे की लक म्हणू शकतो आपण, या ठिकाणी पैलवान Sikandar Shaikh पॅशीवर विजय झालेले आहेत आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ जे की या वर्षीचे महाराष्ट्र केसरी आहेत, ते मागच्या वर्षीच महाराष्ट्र केसरी झाले असते, परंतु ते त्यांना एका पॅसिव्हमुळं काही सेकंदामुळं त्या ठिकाणी थांबावं लागलं.
पारदर्शकरित्या स्पर्धा संपन्न होते. कुणावरती अन्याय होणार नाही, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होतोय. पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून Sikandar Shaikh समाजोपयोगी कामं केली.
लाल पट्टी 1 गुण, निळा पट्टी 1 गुण, समसमान गुण आहे.
एक एक गुणाची कमाई झालेली आहे.
1 मिनिट 42 सेकंदाचा अवधी शिल्लक आहे.
कोणी धोका पत्करायला तयार नाही. लक्षात आलंय का प्रेक्षक मंडळी? वाऱ्यासारखा लढणारा सिकंदर सुद्धा विचारपूर्वक लढायला लागला. वेळेन आणि नियमानं बांधलेली कुस्ती.
पुढे आव्हान तितकंच तगडं मोठं आहे पृथ्वीराजच्या रूपानं
पृथ्वीराज मोहोळ, अहो त्याचे आजोबा अमृता मोहोळ मुलतानी नावावरती खासियत असणाऱ्या त्या मोहोळ पैलवानांचा नातं.
आणि जबरदस्त मानवी वाघ लढायला लागलेले आहेत.
शाबास!
वाघाचे छावे,
टाळ्या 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 पाहिजे होत्या पुन्हा एकदा.
जबरदस्त न थांबता कुस्ती चालू आहे. दोघांसाठी टाळा, दोघांसाठी टाळा. आणि पृथ्वीराज मोहोळच्या खात्यामध्ये 1 गुण जमा झालेला आहे.
वेळ
गुण फलक आहे. लाल पट्टी 1, निळा पट्टी 2.
कुस्तीचा समृद्ध वर
1 मिनिट शेवटचा शिल्लक आहे.
काहीही होऊ शकतं. कोणत्याही क्षणाला निकाल बदलवण्याची क्षमता असणारे दोन्ही पैलवान, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. एड्या डोक्याचं कामच नाही. एका क्रिकेटपटून हा कुस्तीचा मेळा भरवला आणि अवघा फुलगा पुणे जिल्हा कुस्तीमय झाला. प्रदीप दादा कंद यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रेक्षक मंडळी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या म्हणतोय मी प्रदीप दादा कंद यांच्यासाठी.
बोलो बजरंग बली की.
घेता येत नाही. ए चला सगळे खाली बसा, सगळे खाली बसा.
अगदी सुंदर कुस्ती चालू आहे. सिकंदरचा
आक्रमक झाला.
शेवटची 30 सेकंद. पडा लावण्याचा प्रयत्न सिकंदर शेखचा, तो आला धुडकावला होते पृथ्वीराज. जबरदस्त
जिगर आणि जिदारी दोन मांडा मुकाबला.
कडवी वाघ एकमेकावरती तुटून पडलेले आहे.
बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
पैलवान Sikandar Shaikh 2 गुण आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ 2 गुण, समान गुणफलक आहे. आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ पुण्याकडनं खेळले तर पैलवान Sikandar Shaikh हे वाशिमकडनं खेळलेले आहेत आणि समान गुणफलक आहे आणि काही मोजकाच वेळ शिल्लक आहे, त्यामुळं शेवटचे काही सेकंद हे कोणाच्या हिताचे कोणाच्या बाजूचे ठरतील हे निर्णायक भूमिका थोड्याच वेळात स्पष्ट होईल. म्हणून ह्या कुस्तीला एक उत्सुकता म्हणून बघितलं जात होतं, कारण ह्या मैदानी कुस्त्या कधीच झाल्या नाहीत आणि इतक्यात झाल्या पण नाही, त्यामुळे ह्या कुस्ती एक प्रेक्षकांची पर्वणी होती, कारण ह्या कुस्त्या ठरवून सुद्धा होत नव्हत्या, त्यामुळे या कुस्तीकडे बघितलं जात होतं. आणि अंतिम फेरीमध्ये काही सेकंदामध्ये पैलवान Sikandar Shaikh हे पंचांच्या निर्णयानुसार विजय झालेले आहेत आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांचंही कौतुक आहे, खूप चांगले खेळलेले आहेत आणि कसलीही तक्रार त्यांनी केलेली नाही, त्यामुळं दोघांचंही कौतुक आहे. आणि पैलवान Sikandar Shaikh याच कुस्तीमुळे महाराष्ट्र. तर मंडळी, पैलवान Sikandar Shaikh यांच्या चाहत्यांची मागणी होती की पैलवान Sikandar Shaikh यांचे व्हिडिओ टाका किंवा त्यांचे जे कुस्ती असतात ते अपलोड करत जावा. तर आपल्याला काही नवीन व्हिडिओ नाहीत आणि कुठं कुस्ती आहेत माहीत नाही, परंतु जुनी आपल्याकडे काही व्हिडिओ शिल्लक आहेत, तर मी अधूनमधून जसं वाटेल मला वेळ मिळेल त्यानुसार मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. तर याही व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळावा ही आशा करतोय, कारण तुमच्या प्रतिसादामुळंच आपलं काम आणि आपल्याला मोटिवेट मिळतंय, त्यामुळं आणखी चांगले व्हिडिओ टाकण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि धन्यवाद.